Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील 116 गावच्या सरपंच पदाच्या सोडतीमध्ये 57 ग्रामपंचायतीमध्ये महिला तर 59 पुरुष. तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या आरक्षणाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. आरक्षणाच्या चर्चेला उधाण आले होते. अखेर दिनांक 23ला आरक्षण सोडत झाले. जत तालुक्यातील 116 गावच्या सरपंच पदाच्या सोडतीमध्ये 57 ग्रामपंचायतीमध्ये महिला तर 59 पुरुष, जनरलमध्ये 35 पुरुष तर महिला देखील 35, सर्वसाधारणमध्ये 16 पुरुष व 15 महिला, ST 1 पुरुष, मागासवर्गीयमध्ये 7 पुरुष व 7 महिला असे एकूण 57 ग्रामपंचायतवर महिला तर 59 ग्रामपंचायतवर पुरुष अशा पद्धतीने प्रशासकीय हॉलमध्ये आरक्षण सोडती पार पडल्या. यावेळी माननीय श्री दीपक शिंदे, उपजिल्हाधिकारी रोयो सांगली, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, संकचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, निवासी नायब तहसीलदार पंडित कोळी, महसूल नायब तहसीलदार बाळासाहेब सरवदे, निवडणूक नायब तहसीलदार मनोज मैगर्ती, संजय गांधी, नायब तहसीलदार अनासो धोडमाळ, जत तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, नागरिक व नेते मंडळी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.